यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Maharashtra स्वाभिमान पक्षात सुद्धा काही नाराज लोक आहेत, त्यामुळे मी त्यांची नाराजी दूर करू की पक्षातल्या नाराजांकडे लक्ष देऊ असा प्रश्न आमदार नितेश राणे यांना पडलाय. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अन्य नाराजांकडे लक्ष देऊ असं सूचक उत्तर सुद्धा आमदार नितेश राणे यांनीच दिलंय. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
मी जसं तुम्हाला सांगितलं ना, मी माझ्या पक्षातल्या नाराजांवर आजकाल लक्ष घालतोय. मला बाहेर बघायचं खरंच वेळ नाही. माझ्या पक्षात पण असंख्य काही नाराज लोक आहेत, त्यांचं मनधरणी करणं, त्यांचं मनोमिलन करणं, ह्याच्यामध्ये माझा एवढा वेळ जातोय की मला अन्य पक्ष आणि त्यांच्या घरामध्ये काय चाललंय हे मला खरंच बघण्याचा वेळ नाही. आता बघा, काल माझ्या एक देवगडचा एक पंचायत समिती फोडला, हां फुटला, तो भाजपात गेला, म्हणजे माझ्यामध्ये पण नाराजगी आहे ना. तर मी माझी घरातली नाराजगी दूर करू की अन्य लोकांना जवळ करू? तेवढा वेळ नाही राहिला ना माझ्याकडे. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा त्यांच्याकडे लक्ष घालेन.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.